महायुतीमध्ये सुरू असलेला एक अंतर्गत वाद शांत झाला आहे. भारतीय जनता पक्ष शिवसेना शिंदे गटावर दबाव टाकून ठाणे व कल्याण लोकसभा मतदारसंघ स्वतःकडे घेणार अशा अफवा मध्यंतरी न्यूज चॅनल व सोशल मीडियावर चांगल्या पसरल्या होत्या. भाजप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कोंडी करत आहे. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला भारतीय जनता पक्ष काबीज करू बघतो आहे. भाजप श्रीकांत शिंदे यांचं राजकारण संपवू बघत आहेत असे आरोप विरोधक करत होते. मात्र आज देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला आहे. कल्याणचे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हेच कल्याण लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार असतील यावर फडणवीस यांनी शिक्कामोर्तब केला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचा वाद जरी सुटला असला तरी ठाण्याचं काय हा प्रश्न सध्या उपस्थित केला जातो आहे. जागा वाटपावरून महायुतीत चर्चा होत आहे हे खरं असलं तरी भारतीय जनता पक्ष ठाणे लोकसभा मतदारसंघ काबीज करू बघतो आहे या फक्त अफवा आहेत असं शिवसेनेच्या नेत्यांनी आधी स्पष्ट केलं आहे. कल्याणची जागा श्रीकांत शिंदे यांना मिळणार हे निश्चित झाल्यानंतर ठाण्यात कुठला पक्ष निवडणूक लढवणार याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच जागेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. कधी काळी धर्मवीर आनंद दिघे यांचा बालेकिल्ला असलेला ठाणे जिल्हा सध्याच्या घडीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड मानला जातो. अगदी सुरुवातीच्या काळापासून एकनाथ शिंदे यांनी याच ठाणे जिल्ह्यात स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं आहे व शिवसेना पक्षवाढीसाठी कष्ट उपसले आहेत. आणि एकनाथ शिंदे यांचे हेच कष्ट बघून आतापर्यंत ठाण्याची जनता एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली आहे. शिंदे ठरवतील तो उमेदवार या ठिकाणी उभा राहतो आणि जिंकतो हा इतिहास आहे. मात्र 2019 साली उद्धव ठाकरे यांनी विधानसभेच्या जागा वाटपावेळी ठाणे शहर विधानसभा मतदारसंघ भाजपला दिला. 2014 विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाची व शिवसेनेची युती तुटली होती. त्यामुळे भाजपने या ठिकाणी संजय केळकर यांना उतरवत शिवसेनेच्या विधानसभा उमेदवाराचा पराभव केला होता. तेव्हापासूनच ठाणे शहर विधानसभा मतदारसंघ व संपूर्ण ठाणे जिल्ह्यात भाजपने आपला विस्तार करायला सुरुवात केली. सध्याच्या घडीला ठाणे शहर व नवी मुंबई परिसरात भाजपचा दबदबा आहे. संजय केळकर, गणेश नाईक, मंदा म्हात्रे यांच्यासारखे दिग्गज नेते ठाणे व त्याच्या आजूबाजूच्या परिसरात भाजपचं नेतृत्व करतात. दुसरीकडे शिवसेना फुटल्यानंतर काही प्रमाणात का होईना पण ठाणे लोकसभा मतदारसंघातील एकनाथ शिंदे यांचे वर्चस्व कमी झाले आहे. एकनाथ शिंदे यांचे मित्र व ठाण्याचे सध्याचे खासदार राजन विचारे हे उद्धव ठाकरे गटात सामील झाल्यामुळे ठाणे जिल्ह्यात दोन मोठे नेते एकमेकांपुढे उभे ठाकले आहेत. राजन विचारे यांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा उमेदवार उभा केल्यास त्याचा पराभव होऊ शकतो असं काही सर्वेतून निष्पन्न झालाय आणि याच आधारावर ठाण्याची लोकसभा भारतीय जनता पक्षाला देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र एकनाथ शिंदे ठाणे सोडायला तयार नाहीत, ज्यामुळे गेल्या काही दिवसांपासून महायुतीत या जागेवरून चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी एकतर कल्याणची किंवा ठाण्याची जागा घ्यावी असा प्रस्ताव भाजपने शिवसेनेला दिलाय अशी माहिती आहे. आता खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे निवडणूक लढवणार असे म्हटल्यानंतर ठाण्याची जागा भाजपला जाणार अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र यावर कुठल्याही प्रकारची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. ठाण्याची जागा भाजपला जाणार की एकनाथ शिंदे स्वतःकडे हा मतदारसंघ ठेवणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.